कधी कधी आपण स्वतःलाच खूप लहान समजतो. कधी कधी लोकांच्या बोलण्याने आपण स्वतःवरच संशय घेतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जग तुमचं मूल्य ठरवणार नाहीये, तुम्हीच स्वतःचं मूल्य ठरवाल. आजची गोष्ट आहे माशी आणि हत्ती आणि शेवटी आहे श्रीकृष्णांचा महान संदेश, जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. एका मोठ्या जंगलात एक विशाल हत्ती राहत होता. तो शांत, सामर्थ्यवान पण नम्र होता. जंगलात सगळे त्याचा आदर करत. एका दिवशी एक छोटीशी माशी त्याच्या कानावर येऊन बसली. माशी म्हणाली, "हे हत्ती, तुला माहीत आहे तू मोठा आहेस, पण माझ्याशिवाय तुझं जगणं काहीच नाही. मीच तुला महत्त्व देत असते." हत्ती शांत होता, त्याने काहीच उत्तर दिलं नाही. माशी सतत बोलत राहिली, "मी तुला त्रास देते, तरी तू काहीच करत नाहीयेस. याचा अर्थ तू माझ्यापेक्षा कमजोर आहेस." हत्तीने फक्त एका वाऱ्याचा झोत दिला. माशी एका पानावर जाऊन पडली. आता ती रागाने ओरडली, "तू मला फेकून दिलंस, मी तुला दाखवेन." ती उडत राहिली, घोंगावत राहिली, पण हत्ती अजूनही शांत उभा होता. थोड्या वेळानंतर माशी थकली, तिचा आवाज थांबला. हत्ती मात्र तसाच स्थिर, शांत, निर्विकार. कधी कधी लोक तुमच्यावरही टीका करतात, तुमची थट्टा करतात, आपल्याला लहान दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण तुमची किंमत त्यांनी ठरवायची नाही, तुमच्या स्थिरतेने, शांततेने आणि कामाने ठरते. कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुन अस्थिर झाला होता. तो म्हणाला, "मी काय करू? मला वाटतं मी काहीच नाहीये." श्रीकृष्ण म्हणाले, "तुझी किंमत तुझ्या असुरक्षिततेने नाही, तुझ्या कर्माने ठरते. जे तुझं मूल्य पाहत नाहीये त्यांना उत्तर देऊन नव्हे, काम करून दाखव. गुण जिथे असतात तिथेच आवाजाची गरज नसते." हत्ती कधी माशीला उत्तर देत नाही, कारण त्याला माहीत असतं, माझी ओळख माझ्या वजनात नाही, माझ्या शांततेत आहे. जग तुमच्यावर ओरडत राहील, पण तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कोण आहे हे मला माहीत आहे. स्वतःला कमी समजू नका. तुमची किंमत लोकांच्या शब्दाने कमी होत नाही. तुमची ओळख कायम ठेवण्यासाठी शांतता पुरेशी आहे. प्रतिक्रिया न देता पुढे जाणं म्हणजेच खरं बल. माशीला वाटलं ती हत्तीला त्रास देऊ शकते, पण हत्तीला माशीचीही गरज नसते आणि तिच्या आवाजाचीही. तुम्ही हत्ती बना, लक्ष कामावर ठेवा, ओळख स्वतः द्या, किंमत स्वतः ठरवा आणि आता स्वतःला विचारा, मी कोण आहे? माझी किंमत काय आहे? मी माशीच्या आवाजात उत्तर देतोय की माझ्या कामाने शांतपणे जगाला दाखवतोय? लक्षात ठेवा, हत्ती कधीच आवाज करत नाही, पण एकदा चालू लागला तर जंगलाचा मार्ग बदलतो.